नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथील लॉजमध्ये मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय चालत असून गावाची इज्जत वेशीवर टांगली जात आहे. प्रशासनाने येत्या 2 ते 3 दिवसात यावर आळा घातला नाही तर येत्या 10 जून रोजी नरसी ग्रामपंचायतच्या पुढाकाराने व गावकऱ्यांच्या वतीने नरसी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. आज नरसी पोलीस चौकीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक सीमेवर महत्त्वाचा चौरस्ता म्हणून नरसी शहराची ओळख आहे. तिन्ही राज्यासह मुंबई, पुणे शहराकडे जाण्यासाठी 24 तास वाहतूक सुरूच असते. अनेक लहान मोठे वाहने व मार्गावरून रात्रंदिवस ये जा करीत असतात. या निमित्ताने नरसी येथे होणारी गर्दी पाहता काही चमडी दलाली प्रवृत्तीच्या लोकांनी लॉजिंगच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. 3 दशकापूर्वी हाच प्रकार नरसी येथे जोमाने सुरू होता. लोकांनी आपल्या बळावर तेव्हा हा व्यवसाय बंद केला होता. प्रवाशांना सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी लॉजिंगचा व्यवसाय सुरू झाला. कालांतराने या व्यवसायाने वेगळे रूप धारण केले. लॉजिंग व्यवसायाच्या नावाखाली शहरातील काही मतबर मंडळींनी या ठिकाणी सरळ मोठ्या मोठ्या शहरातील वेश्या व्यवसाय करणाऱ्या दलालामार्फत येथे व्यवसाय सुरू केला. देहविक्रीच्या व्यवसायातून मोठी आर्थिक उलाढाल होताना दिसत आहे. त्यामुळे नरसी शहराच्या वैभवाला डाग लागत आहे. अनेक तरुण युवती वाम मार्गाला लागत आहेत. पुन्हा हाच व्यवसाय या ठिकाणी जोमाने सुरू झाला असल्याने व्यवसायाचा आंबट चौकी यांनी लाभ घेत आहेत. नरशीच्या जागरूक नागरिकांनी पुन्हा एकदा या व्यवसायाविरोधात मैदानात उतरले आहे. नरसी ग्रामपंचायतीने या धंद्याविरोधात गेल्या काही महिन्यात ठराव मंजूर केला होता, परंतु काही केल्या थांबत नसल्याने आता ग्रामपंचायतने नरसी नागरिकांच्या पाठबळावर रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायत व नागरिकांच्या वतीने काल जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन 10 जून रोजी नरसी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पोलीस चौकी नरसी येथे नरसिकांची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीधर जगताप, सेनेचे तालुका प्रमुख रवींद्र पाटील भिलवंडे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील भिलवंडे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस माणिकराव लोहगावे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष गंगाधर वडगावे, सरपंच गजानन शिवाजीराव भिलवंडे, ग्रामसेवक नरसेलवार, पोलीस पाटील इब्राहिम बेग पटेल, शाईनाथ जिगळेकर, ज्येष्ठ पत्रकार गंगाधर भिलवंडे, पत्रकार मारुती सूर्यवंशी यांनी आक्रमक भूमिका मांडली.
यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कसल्याही परिस्थितीत हा व्यवसाय बंद न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी अनेकांनी आपल्या भाषणातून दिला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रवींद्र पाटील भिलवंडे यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.